जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील वाघवे गावामध्ये दक्षिण मतदारसंघाचे माजी आमदार ऋतुराज संजय पाटील दादा डी वाय पी ग्रुप यांच्या वाढदिवसानिमित्त एकतीस मार्च वाघवे गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय राजू कर्णिक यांनी वनवर्धन टीमला साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी राजू कर्णिक, हर्षवर्धन कर्णिक, रतन देसाई, विपुल कांबळे, इंद्रजित पाटील, अभिषेक प्रकाश पाटील, उत्कर्ष पाटील, बापू गोलंदाज, टीम वनवर्धन कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्याकडून आतापर्यंत तीनशे रोपांची लागवड झाली आहे. आठवड्यात एक दिवस या झाडांचं संवर्धन केलं जातं. यामुळे टीम वनवर्धन पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.